नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे आमच्या zincp या प्रॉडक्टबद्दल. आपण एक नवीन प्रॉडक्ट थोडक्यात फॉर्म्युलेट केला आहे आणि त्या प्रॉडक्टची माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ थोडक्यामध्ये करतोय. तर लक्षात घ्या, थोडक्यामध्ये आपण हा जो प्रॉडक्ट केला बघा, पावडर बेसमध्ये हा प्रॉडक्ट आहे. zincp असं आपण असं नाव दिलेलं आहे. थोडक्यामध्ये याच्यामध्ये आपण अशा प्रकारचे जीवाणू घातलेत की जे मायक्रोन्युट्रिएंट तुमच्या पिकाला शोषण्यासाठी मदत करतील, जसं झिंक असेल, बोरॉन असेल, कॅल्शियम असेल, आयर्न असेल, म्हणजे अशा पद्धतीचे जे काही मायक्रोन्युट्रिएंट आहेत, त्याशिवाय सिलिकॉन सुद्धा आहे, सल्फर आहे. तर हे जे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही मायक्रोन्युट्रिएंट मी सांगतोय ते शोषण्यासाठी म्हणून हा पण प्रोडक्ट हा थोडक्यात बनवलेला आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्या पिकाला कुठल्याही प्रकारची जी काही कमतरता असते, म्हणजे झिंकची कमतरता होणार नाहीये, त्यानंतर आयर्नची होणार नाहीये. सिलिकॉन टाकल्यामुळे काय होणार आहे लक्षात घ्या, सिलिकेट जे आपण म्हणतो तर ते सिलिकेट सोल्युबल होणार आहे. त्यामुळे तुमच्या पिकाला एक प्रकारचं सायझिंगमध्ये तुम्हाला स्पेशली मदत होणार आहे, कारण सिलिकॉन असल्यामुळं. म्हणजे अशा प्रकारचा या प्रॉडक्टचा तुम्ही उपयोग नक्कीच करू शकता. तुमच्या पिकाला जे काही नत्र स्फुरद पालाशे जीवाणू आहे ते तर वापराच, पण त्याच्यासोबत तुम्ही हा सुद्धा आपला मायक्रोन्युट्रिएंटचं जे काही पॅकेट आहे हे सुद्धा वापरू शकता. 1 किलोमध्ये हा जो प्रॉडक्ट आहे तो अवेलेबल आहे. टाल्क पावडर आणि डेक्स्ट्रोज पावडर ह्या दोन्ही फॉर्ममध्ये आहे, त्याशिवाय लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा आपल्याकडं अवेलेबल आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या प्रॉडक्टचा एकदा उपयोग करून बघा. नक्कीच तुम्ही zincp हे आपलं प्रॉडक्ट वापरून बघा. आपल्या वेबसाईटवर हा लिस्ट केलेला आहे, तुम्ही तिथून हा प्रॉडक्ट ऑर्डर करू शकता.